नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. Maratha आरक्षण आणि OBC आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्री घेणार आढावा बैठक. मोदीजींना कोण रोखतंय? वायनाडमधून लढा. प्रियंका उमेदवार होताच congress ने पंतप्रधानांना दिलं आव्हान. पश्चिम Maharashtra मध्ये मोठमोठे बुरुज ढासळले, पण आपण वादळात दिवा लावला. धैर्यशील मानेंचा विरोधकांवर निशाणा. भाजपा नाराजीचा फटका अजितदादांना बसला. रुपाली पाटील यांचा जोरदार पलटवार. OBC तून आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाही. मराठ्यांना तेरा जुलैच्या OBC त आरक्षण द्या, मनोज जरांगे यांचं वक्तव्य. मुंडे बंधू भगिनीनंतर आता Chagan Bhujbal देखील घेणार लक्ष्मण हाकेंची भेट. पंचवीस जूनला दिल्लीत खरगे यांच्या उपस्थितीत congress ची महत्त्वपूर्ण बैठक. Vidhan Sabha निवडणुकीत आम्हाला आठ ते दहा जागा द्याव्यात, ramdas athawale यांची मागणी. जयंत पाटील ॲक्शन मोडवर. या आठवड्यात पक्षाच्या विविध विभागांच्या घेणार मॅरेथॉन बैठका. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा A B nine T V Marathi. नजर प्रत्येक घडामोडींवर.